नवरात्र उत्सवाच्या पूर्वसंध्येला amravati चे कुलदैवत समजल्या जाणाऱ्या आई अंबादेवी एकविरा देवी संस्थानची पोलीस आयुक्त नवीनचंद्र_रेड्डी यांनी पाहणी केली. सर्वात मोठी दर्शनाला गर्दी होत असल्यामुळे सुरक्षाची यावेळी विचारणा करण्यात आली.
अ, येणाऱ्या न दुर्गाउत्सव, नव शारदा नवरात्रोत्सव आणि अ, जे अ, दसरा सण आहे त्याच्यासाठी या ठिकाणी अंबादेवीचं मंदिर आणि एकविरा देवी मंदिर या परिसरात दरवर्षीप्रमाणे जी मोठी यात्रा भरते आणि अ, लोक येतात, मोठ्या प्रमाणात भाविक येतात, त्यांच्या सुरक्षेसाठी आणि अ, सेफली सर्वांनी दर्शन घ्यावे आणि इथे कुठलाही अनुचित प्रकार घडू नये याकरिता आपण अ, मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त लावत आहे. अ, युनिफॉर्ममध्येही राहतील आणि प्लेन क्लोथ्समध्येही राहतील आणि च- बारा बारा तास म्हणजे चोवीस तास बंदोबस्त राहील. तर त्यामध्ये अ, पार्किंग, ट्रॅफिक पोलीससुद्धा राजापेठ जे राजकमल चौक आहे ते तिथून ह्यापर्यंत इथे येण्यापर्यंतचा जो रस्ता आहे तोसुद्धा डायव्हर्शन केलेला आहे, म्हणजे कुठल्याही प्रकारचे वाहन येऊन अडथळा होऊ नये भाविकांना. आणि अ, वेगवेगळे रूट्स दिलेले आहेत, त्याची प्रेस नोट आपण वाहतूक विभागामार्फत देण्यात आलेली आहे. तरी सर्व नागरिकांना आम्ही आवाहन करतो की अ, बंदोबस्तबद्दल अ, पोलिसांनी वेळ जागोजागी सूचना फलक लावलेले आहेत आणि अ, वे- अ, प्रत्येक ठिकाणी आमचे पोलीस अधिकारी कर्मचारी हजर असतील. काही कोणाला अडचण असेल तर तात्काळ पोलीस चौकीला या ठिकाणी असलेली किंवा जे कोणी पोलीस अ, रस्त्यावर उपलब्ध आहेत त्यांना माहिती द्यावी किंवा डायल एकशे बारावर कॉल करून माहिती द्यावी, ज्यामुळे तात्काळ तुम्हाला पोलीस मदत मिळेल. आणि अ, पूर्ण चोख बंदोबस्त लावण्यात येत आहे. अ, कुठल्याही प्रकारचा अनुचित प्रकार होऊ देणार नाही, घडणार नाही याची आम्ही दक्षता घेत आहोत.
यावेळी पोलीस आयुक्त नवीनचंद्र_रेड्डी, उपायुक्त गणेश शिंदे, कल्पना बावरकर, राजापेठ पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक कुलट, कोतवाली पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक कोठनाके हे यावेळी उपस्थित होते.